नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 20 फेब्रुवारी, वार mangalwar आणि आज आलेली आहेत जया एकादशी. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात जी एकादशी साजरी केली जाते त्या एकादशीला जया एकादशी असं म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. जया एकादशीला भक्त विशेष भगवान श्री हरिविष्णू आणि भगवान श्रीकृष्णांची पूजा करतात. असं म्हटलं जातं की जया एकादशीचं व्रत केल्याने माणसाला मुक्ती मिळते, पाप कष्टातून मुक्ती मिळते, तसेच जीवनातील सर्व आर्थिक संकट दूर होतात. हे व्रत जर आपण केलं तर जीवनातील संकटातून आपल्याला मुक्ती मिळते. त्याचबरोबर आपल्याकडून कळत आणि नकळत काही वाईट कर्म, काही पापं घडलेली असेल तर त्या पापातून सुद्धा आपली मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. म्हणून या एकादशीचं व्रत जे आहे तर ते केलं जातं. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी एक उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू आपल्या घरामध्ये जाळायची आहे. यामुळे आपल्या घरातील इडापिडा, वाईट कर्म, दारिद्र्य, अडचणी नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय आपल्याला करायचा आहे हा उपाय कधी करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला आज एकादशी आहे तर आज सायंकाळी आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, जी दिवे लागण्याची वेळ असते, ज्यावेळी आपण घरामध्ये दिवा लावतो, तुळशीला दिवा लावतो, त्यावेळी तुम्हाला हा जो उपाय आहे ना, हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय आपल्याला का करायचा आहे, जर आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, वाईट शक्ती आपल्या घरामध्ये असेल, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असेल, मग ही नवरा बायकोची भांडणं असेल किंवा मुलामुलांची भांडणं असेल किंवा आपलं कुटुंब हे मोठं असेल आणि कुटुंबातील जे सदस्य असतात ते एकमेकांचे दुश्मन बनलेले असेल, तर ही भांडणे कटकट दूर करण्यासाठी, त्याचबरोबर घरामध्ये सतत आजारपण असेल, एक व्यक्ती आजारी पडला की लगेच दुसरा व्यक्ती आजारी पडतो, आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जात असेल, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, कष्ट मेहनत तर करतोय परंतु घरात पैसा येत नाही किंवा आलेला पैसा हा टिकत नाही, कधी कधी पैसा वगैरे सगळं काही असतं परंतु सुख नसतं, तर सुख समृद्धी प्राप्त करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे ना हा करायचा आहे.
जर आपल्या घरामध्ये या सगळ्या गोष्टी जर चांगल्या असेल तर आपोआप आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती ही होत असते. आणि यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे ना हा करायचा आहे. कारण जेव्हा विशेष तिथीवरती आपण आपल्या घरामध्ये काही उपाय करतो तर त्या उपायांचं निश्चितच आपल्याला फळ हे प्राप्त होत असतं. तर बघा, कापूर हा आपल्या घरामध्ये जाळला तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह हा होत असतो. घरातील नकारात्मक ऊर्जा जी असते ना ती निघून जात असते आणि यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकत असते. जर तुमच्याकडे हा उपाय करण्यासाठी भीमसेनी कापूर असेल तर आवर्जून घ्या. भीमसेनी कापूर हा घरामध्ये जाळल्याने त्याचे अनेक प्रकारचे फायदे हे आपल्याला होत असतात. घरातली नकारात्मकता, वाईट शक्तीसोबतच घरातील कीटक, रोगराई, जंतू हे सुद्धा नष्ट होत असतात. यामुळे बघा, भीमसेनी कापूर जो असतो ना तो नैसर्गिकरित्या बनवलेला असतो, म्हणून त्याला कुठलाही शेप हा नसतो आणि हा कापूर जाळल्याने घरामध्ये अनेक फायदे हे होत असतात. तर बघा, तुम्हाला सायंकाळच्या वेळी काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल. यामध्ये तुम्हाला थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत आणि यानंतर यावरती तुम्हाला 7 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. या वड्या ठेवल्यानंतर ना यावरती तुम्हाला शुद्ध थोडं गाईचं तूप जे असतं तर ते टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 2 लवंगा घ्यायच्या आहेत, अखंड घ्यायच्या आहेत, तुटलेल्या फुटलेल्या या लवंगा तुम्हाला घ्यायच्या नाही. यानंतर ना तुम्हाला 2 अखंड जी वेलची असते तर ती तुम्हाला घ्यायची आहेत. यानंतर तुम्हाला थोडेसे पांढरे किंवा काळे तीळ जे असतात, दोनपैकी तुमच्याकडे जे पण असतील ते तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत. कारण माघ महिन्यात येणाऱ्या एकादशीला तिळाला अतिशय महत्त्व दिलं जातं, म्हणून तीळ टाकून स्नानसुद्धा केलं जातं. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंना जो दिवा लावला जातो त्या दिव्यामध्ये सुद्धा तीळ टाकले जातात. माता तुलसीला सुद्धा जो दिवा लावला जातो त्या दिव्यामध्ये सुद्धा तीळ टाकले जातात. यामुळे आपल्याला थोडेसे तीळ जे असतात ना ते घ्यायचे आहेत. यात जर तुम्हाला काळे तीळ भेटले तर आवर्जून घ्या, नसेल तुमच्याकडे काळे तीळ तर तुम्ही पांढरे तीळ घेतले तरीसुद्धा चालेल. यानंतर ना आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी जी असते ना ती पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकतात. या सगळ्या वस्तू तुम्हाला हातात घ्यायच्या आहे आणि या सगळ्या ज्या वस्तू आहेत ना या तुम्हाला घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. उतरवत असताना डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7-7 वेळा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. घरातली लहान मुलं जी असतात किंवा शाळेत जाणारी जी मुलं असतात ती किरकिर करत असेल किंवा त्यांना कुठली नजरदोष लागला असेल, त्यांची प्रगती होत नसेल तर अशा मुलांवरून तुम्हाला उतरवून घ्यायचे आहे. घरात एखादी बाधित व्यक्ती आहे, आजारी व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्ही त्या वस्तू उतरवून घेऊ शकतात.
घरामध्ये अशी एखादी व्यक्ती असते ती सतत चिडचिड करत असते किंवा सतत नकारात्मकता काही गोष्टी ज्या असतात त्या बोलत असते, वाईट शब्द बोलत असते, तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला या वस्तू उतरवून घ्यायच्या आहे. आणि यानंतर तुम्ही स्वतःवरून सुद्धा 7 वेळा उतरवून घेऊ शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा 7 वेळा आपल्याला हे ज्या वस्तू आहेत तर या उतरवून घ्यायच्या आहेत. यानंतर आपण जी पंती घेतलेली आहेत किंवा कापूर राळायचं जे भांडं घेतलेलं आहे त्यात अक्षदा आहेत, 7 कापराच्या वड्या आहेत आणि थोडंसं तूप आहे. तर या उतरवलेल्या वस्तूसुद्धा आपल्याला त्यावरती टाकायच्या आहेत. आणि यानंतर हे तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसून तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. आता प्रज्वलित करत असताना तुम्ही 2 गोष्टी करू शकतात. एक म्हणजे भगवान श्री हरी विष्णूंचा मंत्राचा जप करू शकतात, तो म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्ही जप करत हे प्रज्वलित करू शकतात. किंवा तुम्ही विष्णू सहस्रनामावली जे आहे तर ते तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकतात आणि ऐकून तुम्ही हे प्रज्वलित करू शकता. हे तुम्हाला प्रज्वलित केल्यानंतर न थोड्या वेळासाठी तुमच्या देवघरासमोर ठेवायचं आहे. यानंतर हे भांडं तुम्हाला उचलायचं आहे आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा जय राम श्रीराम जय जय राम जय राम श्रीराम जय जय राम या तीनपैकी तुम्हाला जो पण मंत्र वाटतो तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि संपूर्ण घरभर आपल्याला हे भांडं फिरवायचं आहे, याचा धूर आपल्याला फिरवायचा आहे. हे फिरवत असताना आपल्या घराच्या दरवाजा, खिडक्या सगळं तुम्हाला उघड्या करून द्यायच्या आहेत. यानंतर हे भांडं घेऊन आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे आणि मुख्य दरवाजाच्या वरती आपल्याला हे जे भांडं आहे, आपला जो उंबरठा असतो त्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला हे भांडं ठेवून द्यायचं आहे आणि आपला दरवाजा काही वेळासाठी तुम्हाला उघडा ठेवायचा आहे. हे संपूर्ण जळून गेल्यानंतरनं, शांत झाल्यानंतरनं काय करायचं, यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि तुळस सोडून इतर झाडाच्या खोडाला तुम्हाला हे अर्पण करून द्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने हा एक उपाय आपल्याला आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये करायचा आहे. हा उपाय घरामध्ये केल्यामुळे घरातली सगळी नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष हा नष्ट होऊन घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते आणि घरातल्या व्यक्तींची प्रगती ही होत असते. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, आज एक लाल कपडा घ्यायचा आहे. त्या लाल कपड्यामध्ये तुम्हाला 2 ते 3 भीमसेनी कापराच्या वड्या बांधून एक पोटली तयार करायची आहे. आणि ही जी पोटली आहे ना, ही पोटली आपल्याला घराच्या बाहेरच्या बाजूने डाव्या किंवा उजव्या बाजूला आपल्याला बांधायची आहे. असं केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही वाढत जाते. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा सदैव आपल्यावरती कायम राहतो आणि यामुळे आर्थिक स्थितीसुद्धा आपली सुधारत असते. एक 8 दिवसानंतरनं त्यातला जो कापूर असणार आहे तर हा पूर्णपणे विरघळून जाईल.
पुन्हा तुम्हाला गुरुवारच्या दिवशी त्या पोटलीमध्ये, त्या कापडामध्ये कापराच्या वड्या टाकायच्या 2 ते 3 आणि पुन्हा पोटली करून अशी आपल्या घरावरती बांधायची आहे. काही दिवस सतत हा उपाय तुम्ही करत चला. उपाय केल्यानंतर हळूहळू त्याचे परिणामसुद्धा तुम्हाला दिसून येतील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.